संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेवराई बाजार येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे दिनांक एक ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आदर्श ब्लड बँक छत्रपती संभाजीनगर तसेच सर्व मराठा बांधव समाजाच्या वतीने शिवसेनेचे बदनापूर तालुक्याचे तालुका उपप्रमुख गणेश शिंदे तसेच हरिश्चंद्र पाटील कान्हरे व सर्व गावातील बांधव यांनी रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला होता.
बदनापूर तालुक्याचे शिवसेनेचे तालुका उपाध्यक्ष गणेश भाऊ शिंदे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवलेले आहे, या बाबतीत आपली प्रतिक्रिया.
आज दादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही स्वतः रक्तदान करणार आहोत आणि उद्या जरा रक्त सांडाचंही काम पडलं तरी आम्ही दादासाठी रक्त सांडू, <clears throat> कारण दादा हे आमचे एक मोठं नेतृत्व आहे.
आज संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेवराई बाजारमध्ये आम्ही एक रक्तमाल शिबिर ठेवलेली. आज आम्ही सगळे आम्ही स्वतः तर रक्त देणार आहे, बाकीच्या आजूबाजूचे तालुक्यातले बी संपूर्ण गावातले रोख रक्त देणार आहे. आणि एकच सगळ्या मराठ्यांना एकच विनंती की आपल्याला सत्तावीस ऑगस्टला चलो मुंबई हा नारा घेऊन आपल्याला संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईला सत्तावीस ऑगस्टला जायचं आहे. ही सर्व मराठा सेवकांनी व मराठा समाजांनी याची नोंद घ्यावी.
धन्यवाद कान्हेरे भाऊ, बी ट्वेंटी न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल.